Hello and welcome. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी manohar bhole rajmudra academyच्या trusted प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. एक सहज मजेशीर सुचलेला विषय, स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षक लागतो की coach लागतो? coach नवीन कन्सेप्ट मी चर्चेत आणले. बघा, आपण एखादा चित्रपट हिट जातो, त्याच्यामध्ये हिरो हिरोईन म्युझिक यांची महत्वाची भूमिका असते, पण एक खूप महत्वाची भूमिका ही त्या दिग्दर्शकाची असते. एखादी क्रिकेटची टीम वर्ल्ड कप जिंकत असते, त्याच्या जेवढी खेळाडूंची भूमिका असते तेवढीच महत्वाची भूमिका coachची असते. एखादा विद्यार्थी यशस्वी होतो तर त्याच्या आयुष्यामध्ये खूप जास्त महत्व हे त्या मेहनतीचं असतं आणि एक महत्व त्याच्यामध्ये coachचं असतं. मग ते coach शिक्षक असू देत का आई वडील असू देत, का माणूस स्वतः स्वतःचा उत्तम शिक्षक असतो असं म्हणणारा ट्रायल अँड एरर न शिकणारा विद्यार्थी असू शकतो. मग MPSCच्या अभ्यास प्रक्रियेमध्ये शिक्षक की coach, एकदम इंटरेस्टिंग पॉइंट आहे. त्यावेळी आपल्या विषयाला सुरुवात करण्याच्या अगोदर manohar bhole rajmudra academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं, कारण माझी टीम मला सांगते, डिजिटल टीम, की व्हिडिओ पाहणाऱ्यांमध्ये पन्नास टक्के नॉन सबस्क्रायबर आहेत. चला करा सबस्क्राईब पहिले. केलं? ठीक. कमिंग टू our point, तुम्ही चक दे इंडिया पाहिला चित्रपट? चक दे इंडिया शाहरुख खानचा. मला त्यांचे दोन चित्रपट खूप आवडतात, एक स्वदेश, दुसरा चक दे इंडिया, खूपच भारी. तर त्या चक दे इंडियामध्ये बघा, वेगवेगळ्या प्र प्रांतातून वेगवेगळे विचार असलेले खेळाडू येतात. तर एका शिक्षकाकडे वेगवेगळ्या भागातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळे विचार असणारे विद्यार्थी येतात. मग ते काय करतात, हळूहळू हळू त्यांना ट्रेनिंग देतात, कधी गोड बोलून, कधी रागावून, काही काही सगळी भूमिका coachला पार पाडावं लागतं. मग त्यांना ते शेवटच्या फायनल पर्यंत घेऊन जातात. इथे एक महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला, ते प्रत्येक सामन्यावर लक्ष ठेवून असतात, प्रिलिम्सवर लक्ष ठेवून, मेन्सवर लक्ष ठेवून, इंटरव्ह्यूवर लक्ष ठेवून. लक्षात आलं का? म्हणजे शेवटच्या सामन्यामध्ये का नाही ते पेनल्टी स्ट्रोकवर जातो आणि त्यांचं त्या ऑस्ट्रेलियन खेळाडूकडे काहीतरी असं लक्ष असतं फायनलमध्ये, ती कशी मारणार, इकडं मारणार का इकडं मारणार, ते म्हणजे अरे यार ये तो स्ट्रेट मारने जा रही है. मग ते त्या गोलकीपरला फक्त एवढं सांगतात की याचा अर्थ की स्ट्रेट थांब, आणि बरोबर त्यांची ती आयडिया यशस्वी होते. हे coachची भूमिका.
पण मला एक गो आता लक्षात आलं, तुमच्या coach ची एक महत्वाचं रोल आहे करेक्शन शोधणं, अभ्यासातलं करेक्शन शोधणं, खेळातलं करेक्शन शोधणं, कलेतलं करेक्शन शोधून त्या कलाकाराला पुढे आणणं वगैरे वगैरे. Importance of coach. हा तुम्ही लक्षात घ्या, जर त्या खेळाडूंनी प्रॅक्टिसच नसती केली तर हे शेवटच्या सूचनांचा काही फायदा होता का? नाही. जर एखाद्या स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासच नाही केला तर त्याला शेवटचे फायनल करेक्शन सांगून वगैरे काही फायदा आहे का? नाही. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांना शिक्षक लागतो आणि coachही लागतो. फक्त कसं ते सांगतो मी. बघा, स्पर्धा परीक्षांच्या आपण तीन अवस्था मी कायम सांगत असतो. एक, तुम्हाला माहीत होणं स्पर्धा परीक्षा, माझ्यासारख्या माणसाकडून माहीत होते, काही आपल्या अभ्यास अधिकारी सारख्या पुस्तकातून माहीत होते, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून म्हणा, कोण्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून म्हणा, कोणते प्रेरणादायी लोकांच्या व्याख्यानातून म्हणा, कोण्या अधिकाऱ्याला पाहिल्यामुळं म्हणा, आई वडिलांच्या सूचनेवरून म्हणा, कसं तरी आपल्याला स्पर्धा परीक्षांची माहिती होते. ती माहिती झाल्यानंतर दुसरा विषय असतो तो असतो इनपुट कलेक्शन, अभ्यास. आजकाल काय झालं, बऱ्याचदा विद्यार्थी मित्र म्हणतात सर मी अभ्यासाला सुरुवात केली, माझं लवकर झालं पाहिजे. ए अरे पोरांनो, सेकंड अवस्था मिसिंग असली तर कसं लगेच होईल? ही तर सर्वात महत्वाची अवस्था आहे, इनपुट कलेक्शन, अभ्यास. पहिले माहिती होणं, दुसरा अभ्यास, इनपुट कलेक्शन, आणि तिसरा आहे तुमचा अभ्यास परीक्षेमध्ये जाऊन मांडणं, delivery of your knowledge in examination. तर तुम्हाला शिक्षक कुठं लागतो आणि coach कुठं लागतो ते महत्वाचं घ्या. हे मी बारकावे सांगतो, हे माझ्या अनुभवातून. तुम्हाला शिक्षक लागतो दुसऱ्या अवस्थेमध्ये, अभ्यास या अवस्थेमध्ये. मग तुमचा कोणता क्लास असेल किंवा क्लास नसेल, किंवा तुम्ही स्वतः अभ्यास करता, काही अडी अडचणी समजून घेणं वगैरे वगैरे सगळं इनपुट कलेक्शनच्या काळात तुम्हाला शिकवायला पाहिजे. बघा, जर कोणी तुम्हाला न शिकवता फक्त मोटिवेशन देत असेल त्याचा फायदा नाही. मध्ये मी एका ठिकाणी गेलो, ते मुलं म्हणले की सर तुम्ही आले, आमच्याशी दोन तास गप्पा मारल्या, आम्हाला सगळं अभ्यासाचं महत्व सांगितलं वगैरे वगैरे, आम्ही खूप मोटिवेट झालो, पण तुम्ही गेल्यानंतर आमचं मोटिवेशन कमी होत. मी बोललो सिंपल पोरांनो, मी तुम्हाला मोटिवेट नाही करत आहे. What I think की कोणाचेही आई वडील हे त्यांचं मोटिवेशन असलं पाहिजे. What I personally think, your parent must be your motivation. मी बोललो, मी मोटिवेशन नाही तर तुम्हाला अभ्यासाचे बारकावे सांगायला हवे. मोटिवेशन हे पहिल्या अवस्थेत ठीक आहे, पण दुसऱ्या अवस्थेमध्ये तुम्हाला कोणीतरी शिक्षकांनी येऊन शिकवायला पाहिजे. मी त्यांना अभ्यासाचं महत्व सांगेन, नुसतं मोटिवेशन नाही केलं. मी शिकवलं नाही हं तिथं, या मुलाखतीच्या अनुषंगाने गेलो होतो. मग दुसरा एक संवाद झाला. तुम्हाला या दुसऱ्या अवस्थेमध्ये ना, अभ्यासाच्या अवस्थेमध्ये इनपुट कलेक्शन करताना शिक्षकांची मदत लागते. मग तुम्ही तुमच्या खेड्यात जरी अभ्यास करत असला तरी तिथल्याही शिक्षकांची मदत घेऊ शकता, शाळा कॉलेजच्या वगैरे. राजमुद्रा ऑनलाईन सारख्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही असाल, आपल्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला तर माहिती आहे, आपली राजमुद्रा ऑनलाईनच्या आता अकरा बॅचेस झाल्या टिल टुडे. तर तिथं पहिले ते लेक्चर व्यवस्थित पाहणे, समोर पुस्तक ठेवून अगोदर पुस्तक वाचणे नंतर लेक्चर पाहणे, किंवा अगोदर लेक्चर पाहणे नंतर पुस्तक वाचणे, पण या दोन्ही प्रक्रिया झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर जे डाऊट येतं त्याच्यावर असं पेन ना असं त्या पुस्तकावर हे करणे, शिक्षक शिकवताना लेक्चर थांबून थांबून पाहणे, जर एखादं आपल्याला काही नाही कळालं तर त्याला गोल करून ठेवणे, डाऊट क्लिअरिंग सेशन जेव्हा शिक्षकाचे होतं तेव्हा त्यांना ते विचारणे, हे इनपुट कलेक्शन आहे पोरांनो. कोणत्याही विषयात, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश, पर्यावरण, करंट अफेअर, what ever बी, हे इनपुट कलेक्शन आहे. या अवस्थेमध्ये तुम्हाला कोणीतरी शिकवायला पाहिजे, तुम्ही ज्ञान ग्रहण करायला पाहिजे, म्हणजे शिक्षक तुम्हाला या दुसऱ्या अवस्थेत लागतो. तिसऱ्या अवस्थेमध्ये आता तुमचा समजा अभ्यास झाला तरी बरेच विद्यार्थी मित्र असे असतात ना की त्यांना यश येत नाही. मी मला एक खूप माझ्या मनावर प्रभाव पाडणारे एक उदाहरण सांगतो. Mohammad Azharuddin, he was Indian cricketer, आणि मध्ये ते असे ते एकदम फॉर्म मध्ये असताना काय अचानक फॉर्म गायब झाला आणि त्यांचे रनच निघायचे नाही, एकदम स्वस्तात आउट व्हाय, स्वस्तात आउट व्हाय. मग विव रिचर्ड, ज्यांना किंग ऑफ क्रिकेट म्हणतात वेस्ट इंडिजचे, ते एकदा सहज भारतात आले होते काही कामानिमित्तानं वाटतं, तर अझरुद्दीन त्यांना भेटले आणि म्हणे की सर मला काही कळत नाही की माझं नेमकं काय व्हायलंय, पण मी असं सतत आउट व्हाय. ते बोलले अरे सोपे, मी पाहिले तुझे मॅचेस. ते म्हणले तू बॅट सरळ पकड. काय बोलले, तू सरळ बॅट न खेळ. मला वाटतं तेव्हा ते अझरची बॅट अशी वाकडी व्हायची, काहीतरी बॅट पकडण्याचा इश्यू होता. किती टेक्निकल गोष्ट, छोटीशी गोष्ट आहे बघा. ते फक्त एवढं बोलले अरे तू सरळ बॅट न खेळ. आणि त्याच्यानंतर अझरुद्दीननी इंग्लंड विरु न्यूझीलंड विरुद्धच्या मॅच मध्ये तेव्हा त्या काळातली फास्टेस्ट सेंचुरी मारली होती.
Look, this is the importance of coach. फक्त म्हणजे सरळ बॅट न खेळ, एकदम खाट खाट खाट, नंतर त्यांनी मार. तर तुम्हाला coach कुठं लागतो? तुमचा अभ्यास झाल्यानंतर तुमच्या अभ्यासातले काही जे प्रॉब्लेम्स आहेत ते शोधण्यासाठी आणि ते दूर करण्यासाठी. दोन डेप्युटी कलेक्टर माझ्या ओळखीचे, एक परीक्षेच्या आदल्या दिवशी, at that time I was, मी काही कामानिमित्तानं केरळला गेलो होतो, तर मला आदल्या दिवशी त्यांचा फोन आला, सर प्रश्न किती सोडवायचे म्हणले. मी त्यांना सोपं सांगितलं, हे बघा पोरांनो, अवघड पेपर आला तर कमी सोडवा म्हणलं, पेपर मॉडरेट आला म्हणजे सोपाही नाही आणि अवघडही नाही, तर काय म्हणतात त्याला मध्यम आला तर म्हणलं जेवढे येतात तेवढे सोडवा आणि कन्फ्युजनची रिस्क घ्या, मॉडरेट सोडवा. आणि पेपर सोपा आला तर म्हणलं सगळे ठोकून या, दीडशे पैकी एकशे अठ्ठेचाळीस सोडवून आलते दोघे डेप्युटी कलेक्टरचा. म्हणजे हे ते माझी छोटीशी भूमिका होती. मी त्यांना फक्त पेपरचं स्वरूप सांगितलं, कन्झर्वेटिव्ह, मॉडरेट आणि लिबरल असे मी शब्द वापरले होते. अवघड आला कमी सोडवा, मॉडरेट आला मीडियम सोडवा, लिबरल आला सगळे सोडवा. फार एकशे अठ्ठेचाळीस सोडून आले. म्हणून एका व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं, तुम्ही काही मनामध्ये प्रेडिक्शन आणि प्रोजेक्शन घेऊन जायचं नाही परीक्षेला, तिथं निर्णय घ्यायचा काय करायचं ते. पण मला सांगा, या विद्यार्थी मित्रांचा अभ्यास झाला नसता तर coach ची भूमिका काही महत्वाची होती का? नाही. शिक्षक कधी लागतो? अभ्यासाच्या प्रक्रियेत. coach कधी लागतो? अभ्यास झाल्यानंतर अभ्यासातले दोष दूर करण्यासाठी, यशापर्यंत जाण्यासाठी. खास करून जो तिसरा टप्पा सांगितला होता ना, पहिला तुम्हाला सांगितलं होता माहितीचा, उत्साहाचा, दुसरा सांगितला होता अभ्यासाचा, आणि तिसरा सांगितला होता झालेला अभ्यास तुम्ही परीक्षेत डिलिव्हर करण्याचा. तर त्या तिसऱ्या टप्प्यामध्ये coach लागतो, दुसऱ्या टप्प्यामध्ये शिक्षक लागतो. ही गोष्ट लक्षात घ्या. हे बारकावे आहेत बरोबर. अशा ज्या गोष्टी जर ज्यांना माहीत असेल ना, तर परीक्षेला जाण्याचा वास्तववादी दृष्टिकोन आयुष्यात तयार होतो. इमोशनल बेसवर माणूस यशाची मागणी नाही करत आयुष्याकडून, रिअलिस्टिक बेसवर आयुष्याकडून यशाची मागणी करत. अभ्यास झाला, पोस्ट नक्की मिळेल. मी UPSC चा अभ्यास करत असताना एका इतिहासाच्या शिक्षकांना भेटलो होतो. माझं history option, though I am science graduate, optional was history. मी त्यांना भेटल्यानंतर त्यांचं वाक्य एक मला आणखीन आठवते, हे बघ मनोहर, हे महत्वाचं आहे मेन्स मध्ये की तुला प्रश्न कळाला का नाही. मी त्यांना प्रश्न लिहून दिला होता की मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासासाठी अशोक का कितपत जबाबदार होता. तर मला माझं उत्तर चुकलं होतं. त्यांनी म्हणले याच्यात विचारलं काय, ऱ्हासासाठी अशोक कितपत जबाबदार होता, म्हणजे मग अशोकाची धोरणं आणि मौर्यांचा ऱ्हास हे तुला कोरिलेट करता आलं.
ते म्हणे UPSC मध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, MPSC मध्ये सगळ्यात महत्वाचं काय, तुम्हाला प्रश्नाची डिमांड कळाली का? तर मला वाटतं की त्यांनी माझ्यामध्ये करेक्शन केलं म्हणून त्या दिवसासाठी त्या टॉपिकसाठी काय ते माझे coach होते, राईट? लक्षात येते का पोरांनो? पहिले तुम्ही छानपैकी अभ्यास करा. अभ्यासाच्या काळात तुम्हाला विषय शिकवणारे शिक्षक पाहिजे. इतिहास, हे सगळे सगळे भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, गणित, व्हॉटएव्हर. यो पहिले अभ्यासाची इमारत बांधून ठेवा आणि नंतर त्याच्यामध्ये कुठं काय लावायचं त्यासाठी तुम्हाला coach लावा. याच्यात गफलत करायची नाही. माहिती झाल्यानंतर त्या माहिती आणि उत्साहाच्या अवस्थेत जास्त दिवस राहायचं नाही. शिक्षकाच्या अवस्थेमध्ये ज्ञानग्रहण तुमचं दुसऱ्या अभ्यासाच्या अवस्थेमध्ये ज्ञानग्रहणासाठी शिक्षक पाहिजे. आणि सगळं झाल्यानंतर थोडं जर तुम्हाला अडखळत असेल कुठं तरी coach पाहिजे. म्हणून तुम्हाला थोडंसं लक्षात घ्या, दोन दीड दोन वर्षाचा अभ्यास झाला ना तुमचा, त्या काळात त्या दीड दोन वर्षाच्या काळात तुम्हाला शिक्षक लागणार आणि अभ्यासातले इश्यू प्रॉब्लेम शोधण्यासाठी मग coach लागणार. मग पोरांनो दोन वर्ष प्रॉपर अभ्यासाला वेळ द्या तुम्ही. एखादे दोन विषय झाले की त्याच्यातले करेक्शन शोधा, कुठं कमी पड-, एकदा अभ्यास अभ्यासाच्या प्रक्रियेत सुद्धा आपल्याला करेक्शन लक्षात येत असतं, राईट? एकदम प्रॉपर करता येईल. माझा प्रयत्न काय आहे की तुम्हाला एक वास्तववादी दृष्टिकोन स्पर्धा परीक्षांचा यावा, है ना. आणि हा आहे पोरांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटले तर शेअर करत जा ना. हम्म एक महत्वाचा मुद्दा आहे इथं, एक नंबर लिहून घ्या, nine four zero five double zero eight four eight five, नऊशे चाळीस पाचशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी. या नंबरला मी तुम्हाला दोन गोष्टीसाठी हा नंबर दिला. जे नवीन विद्यार्थी मित्र आहेत त्यांना अभ्यास सुरू करायचा असेल तर आपण स्टेट बोर्डच्या नोट्सची पीडीएफ पाठवतो, पाच विषय पीडीएफ आहेत, मोफत पाठवतो. दुसरी गोष्ट, जे विद्यार्थी मित्र जुने आहेत त्यांना अभ्यास होऊनही काही यश येत नाही, एक दीड वर्षाचा वेळ झालाय, तर त्यांच्यासाठी आपण त्यांच्या अभ्यासामध्ये फ्री करेक्शन करून देऊ. फ्री करेक्शन, त्यासाठी तीन गोष्टी मुद्देसूद लिहून पाठवायच्या या नंबरला. एक, तुमचं नाव, मोबाईल नंबर वर टाका. त्याच्यानंतर पहिला मुद्दा लिहा, तुम्ही अभ्यास केलेल्या पुस्तकांची यादी, जे असेल ते, पहिला मुद्दा, मुद्देसूद ते सगळे पुस्तक विषयवार टाका. दुसरा मुद्दा, तुमच्या अभ्यासाच्या समस्या, अभ्यासाच्या समस्या जे काय असतील ते मुद्देसूद सांगा. तिसरा मुद्दा, तुमच्या वैयक्तिक समस्या. Look, I am your parent here. आई वडिलांशी बोलताना काय हेजिटेट करायचं, बिंदास सांगा. आणि मी कधी कोणाला कोणाच्या समस्या नाव घेऊन तर कधीच सांगत नाही. तुमच्या वैयक्तिक समस्या काय असू द्यात, मला माहिती आहे.
या तीन गोष्टी तुम्ही लिहून पाठवा, मी ते पाहतो, तुम्हाला स्वतः कॉल करतो. राईट? पोरांनो, अभ्यासाविषयी कळाल्यानंतर पूर्ण वेळ अभ्यासाला वेळ द्या. त्या अभ्यासाच्या प्रक्रियेमध्ये विषय समजून घेऊन शिक्षकांकडून अभ्यास करा आणि नंतर काही प्रॉब्लेम्स असल्यास काही coach कडून दुरुस्त करा. त्याच्यामुळं M P S C च्या या अभ्यास प्रक्रियेमध्ये पहिल्या टप्प्यात शिक्षक लागतो, दुसऱ्या टप्प्यात coach लागतो. बरोबर की नाही? व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करायचा, चॅनल सबस्क्राईब नक्की करायचा. चलो, ऑल the best friends, परत भेटूया. Bye bye.